संजय गांधी निराधार योजनेतील लाभार्थ्यांमध्ये प्रचंड नाराजी झालेली आहे. बघा, नाराजीचं कारण म्हणजे एक आहे की जुलैचा जो हप्ता आहे तो त्यांना आता थोडा उशिराने मिळणार आहे, कारण की ज्या दिवशी हप्ता मिळायला पाहिजे त्या दिवशी आता न मिळता याचा जो दिवस आहे तो वाढण्यात आलेला आहे, वाढवण्यात आलेला आहे. आता कसा वाढला आहे का, कोणत्या कारणामुळे हा दिवस वाढलेला आहे, हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तुम्हाला माहीतच आहे मित्रांनो की संजय गांधी निराधार योजनेमधील श्रावणबाळ निवृत्ती पेन्शन योजना, त्याचबरोबर वृद्धापकाळ निवृत्तीवेतन पेन्शन योजना, त्याचबरोबर विधवा पेन्शन योजना, दिव्यांग पेन्शन योजना या योजनेमधील लाभार्थ्यांना जुलै महिन्याचं जे अनुदान आहे ते त्यांना वितरित करण्यासाठीचा शासन निर्णय आलेला आहे. हे शासन निर्णय तुम्हाला माहीत असेल, काही दिवसा अगोदरच आलेला आहे. आतापर्यंत हे जे मानधन होतं हे सर्व लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये टाकण्यात आलेलं असायला पाहिजे होतं, परंतु अजूनही लोकांच्या म्हणजेच की निराधार बांधवांच्या खात्यामध्ये हे पैसे अजूनही आलेले नाही आहेत. तर याला निराधारांच्या खात्यामध्ये जमा होण्यासाठी 4 ते 5 दिवसांचा जो कालावधी असतो तो अपेक्षित असतो, परंतु अजूनही पैसे त्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात आलेले नाही आहेत. शासन निर्णय निघून 3 ते 4 दिवस झालेले आहेत, परंतु अजूनही या निधीचा पत्ता नाही आहे, त्यांच्या खात्यामध्ये अजूनही ते टाकण्यात आले नाही. तुम्हाला माहीत असेल की ऑक्टोबर 2024 पासून हे जे पैसे आहेत अनुदानाचे हे सर्व लाभार्थ्यांना त्यांच्या बँक अकाउंटमध्ये DBTच्या माध्यमातून टाकण्यात येत असते. त्यासाठी सर्व जे लाभार्थी आहेत त्यांचं DBT active करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर आता आपण हा जो शासन निर्णय आहे तो बघून घेऊया आणि त्यामध्ये काय काय लिहिलं आहे ते सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. आणि तुमचा जो तारीख वाढलेली आहे या अनुदानाची, की कोणत्या तारखेला तुम्हाला पैसे मिळणार आहेत, हा हप्ता मिळणार आहे, हे मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये सांगणार आहे. नमस्कार, मी देवानंद गवांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर शासन निर्णय बघून घेऊया. तर बघा, विशेष सहाय्य योजनेतील लाभार्थ्यांना अर्थसहाय्याचे वितरण DBT पोर्टलद्वारे करण्याबाबत 16 जून 2025चा शासन निर्णय आला. बघा, 16 जून म्हणजे किती दिवस झाले, आज 15 दिवस होत आलेले आहे. मी अंदाजान 4-5 दिवस सांगितले, परंतु 14 ते 15 दिवस या शासन निर्णयाला येऊन झालेले आहेत. आता बघा, यामध्ये काय लिहिलेलं आहे. सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य विभागांतर्गत राज्य पुरस्कृत संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना या योजना आणि केंद्र पुरस्कृत इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्ती वेतन योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्ती वेतन योजना व इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग निवृत्ती वेतन योजना या योजना राबवण्यात येतात. बघा, या सर्वच योजना एकाच नावाने ओळखल्या जातात, ज्याचं नाव आहे संजय गांधी निराधार योजना. हे तुम्ही सर्वात आधी लक्षात घ्या. आता बघा, माहे डिसेंबर 2024 पासून राज्य पुरस्कृत योजनांच्या पात्र लाभार्थ्यांना अर्थसहाय्याचे वितरण DBT मार्फत करण्यात येत आहे. त्यानुसार राज्य पुरस्कृत व केंद्र पुरस्कृत योजनांचे माहे जून 2025 पर्यंतचे अर्थसहाय्य DBTद्वारे थेट लाभार्थ्यांच्या खात्यात जमा करण्यात आलेले आहे.
तर बघा, शासनानं स्पष्ट सांगितलेलं आहे शासन निर्णयामध्ये की जून महिन्यापर्यंतचे जे अनुदान आहे ते सर्व लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये आम्ही टाकण्यात आलेलं आहे. आतापर्यंत जेवढे काही अनुदान देण्यात आलेलं आहे सर्वांच्या खात्यामध्ये जून 2025पर्यंतचं मानधन अनुदान आम्ही टाकलेलं आहे. परंतु आता काही जे निराधार आहेत, काही जे लाभार्थी आहेत त्यांच्या खात्यामध्ये अजूनही 4 ते 5 महिन्यांपासून त्यांचं अनुदान मिळालेलं नाही आहे. आता यामध्ये त्यांना का मिळालेलं नाही आहे आणि कसं काय मिळणार याबद्दलचा व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर टाकलेला आहे. तुम्ही जर तो बघितला नसेल तर चॅनलवर जाऊन तो तुम्ही बघू शकता. आता यामध्ये पुढे काय लिहिलं आहे ते बघूया. सन 2025-26 या आर्थिक वर्षात मंजूर करण्यात आलेल्या अर्थसंकल्पीय तरतुदीमधून विशेष सहाय्य योजनेतील लाभार्थ्यांना माहे जुलै 2025चे अर्थसहाय्य DBT मार्फत थेट त्यांच्या बँक खात्यात जमा करण्याचे आहे. त्यासाठी सदर योजनांकरिता स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये उघडण्यात आलेल्या स्वतंत्र योजनानिहाय बँक खात्यामध्ये हा निधी पाठवण्यात आलेला आहे आणि या बँक खात्यामधून सर्वांच्या बँक अकाउंटमध्ये हा जो निधी आहे हा ट्रान्सफर केला जाणार आहे लवकरच. परंतु आता ही तारीख जी आहे तुम्हाला माहीत असेल की जून मे यांचं जे मानधन जे अनुदान तुम्हाला आलेलं होतं हे 6 तारखेला तुम्हाला मिळालेलं होतं. 6 ते 5 तारखेपर्यंत तुम्हाला जे अनुदान आहे हे मिळालेलं होतं. परंतु आता 6 तारखेला रविवार असल्याच्यानं हे जे अनुदान आहे तुम्हाला हे 6 तारखेला मिळणार नाही आहे. तुम्हाला माहीतच असेल की जुलै महिन्यामध्ये 6 तारखेला रविवार येत असते आणि रविवारी सर्व बँकांना सुट्टी असते. तर त्यानुसार हे जे अनुदान आहे तुमचं एकतर होऊ शकलं तर शनिवारीसुद्धा तुमच्या खात्यामध्ये येऊ शकते किंवा मग शनिवारी जर नाही आलं, कारण की हाफ डेसुद्धा असू शकतो, तर शनिवारी जर नाही आलं तर मग रविवारी तर येणारच नाही आहे. तर मग तुम्हाला हे जे अनुदान आहे हे 7 तारखेला म्हणजेच की सोमवारी तुमच्या खात्यामध्ये ट्रान्सफर केले जाणार आहे. म्हणजे सोमवारपासून याची जे टाकण्याची सुरुवात आहे तुमच्या खात्यांमध्ये ट्रान्सफर करण्याची सुरुवात आहे हे होणार आहे. म्हणजे 7 आणि 8 या 2-3 दिवसांमध्ये तुम्हाला हे जे अनुदान आहे हे तुमच्या खात्यामध्ये टाकण्यात येणार आहे. तर बघा, आधीच उशीर झालेला आहे. 16 तारखेलाच हा जो शासन निर्णय हा काढण्यात आलेला आहे 16 जूनला आणि जुलै महिन्याचं जे अनुदान आहे हे तुम्हाला 1 तारखेपासून ते 5 तारखेपर्यंतच्या आसपास तुमच्या खात्यामध्ये यायला अपेक्षित आहे. परंतु शनिवार रविवार आल्या कारणानं हे तुमचं जे अनुदान आहे याची तारीख वाढणार आहे. म्हणजे की 7 आणि 8 या तारखेपर्यंत तुमचं जे अनुदान आहे तुमच्या खात्यामध्ये येणार आहे. आणि त्यामध्येही ज्यांचं DBT active आहे, बँकेशी त्यांचं जे आधार कार्ड संलग्न आहे, त्याचबरोबर मोबाईल नंबर तिथं संलग्न आहे, त्याचबरोबर तुमचे जे कागदपत्रांची पूर्तता आहे ते व्यवस्थितरित्या पूर्ण कागदपत्र तुम्ही दिलेलं आहे आणि हयातीचा दाखला जो आहे तो तुम्हाला दरवर्षी द्यावा लागत असतो. 30 जून 2025पर्यंत आखरी तारीख होती हयातीचा दाखला देण्यासाठीची. जे उत्पन्नाचा दाखला आहे तो तुम्हाला 5 वर्षातून एकदाच द्यावा लागत असतो, परंतु आता काही ठिकाणी तुम्हाला तो दाखला प्रत्येक वेळेससुद्धा मागत असतील तर मग तुम्हाला शासन निर्णय मी दाखवून देणार आहे, कारण की शासन निर्णयामध्ये स्पष्ट सांगितलेलं आहे की उत्पन्नाचा दाखला जो आहे प्रत्येक 5 वर्षांनंच तुम्हाला मागण्यात येणार आहे असं त्या ठिकाणी नमूद केलेलं आहे. आणि त्याचबरोबर जे हयातीचा दाखला आहे हा दरवर्षी तुम्हाला 30 जूनपर्यंत द्यावा लागत असतो. तिथं 1 एप्रिल ते 30 जून या आर्थिक वर्षाच्या कालावधीमध्ये 1 एप्रिल ते 30 जूनपर्यंत तुम्हाला हयातीचा दाखला जो आहे हा तहसील कार्यालयामध्ये जमा करावा लागत असतो. आणि ज्यांनी ज्यांनी हा हयातीचा दाखला आता यावर्षी जमा केलेला आहे त्यांनाच हे अनुदान मिळणार आहे, हे गोष्ट लक्षात घ्या. कारण की सरकारनं आता नियम खूप कठोर किंवा मग कडक केलेले आहेत आणि त्या नियमानुसारच आपल्याला चालायला पाहिजे, कारण की आपण हयात आहोत, जिवंत आहोत हे सरकारला माहीत असलं पाहिजे आणि त्याचद्वारे ते आपलं जे अनुदान आहे आपल्या अकाउंटमध्ये टाकणार आहेत. म्हणून 30 जून, आता तुम्ही जर 30 जूनला जर तुमचं जे हयातीचा दाखला आहे तो दाखल केला नसेल किंवा मग सबमिट केलेला नसेल, तहसील कार्यालयामध्ये जाऊन तुम्ही जमा केलेला नसेल तर मग तुम्हाला काय करायचं, तरीही तुम्हाला हा दाखला जमा करता येतो, परंतु त्यासाठी एक विशिष्ट कारण तुम्हाला सांगावं लागणार आहे, जे कारण त्यांना उपयुक्त वाटेल की नाही खरंच या माणसाचं 30 तारखेपर्यंत येणं झालं नाही, काही कारणास्तव, जसं की एकदम बुजुर्ग मंडळी आहे, त्यांना चालता येत नाही, फिरता येत नाही, त्याचबरोबर जे अति दीर्घ आजाराने ग्रस्त व्यक्ती आहेत आणि इतरही काही समस्या असू शकतात, तर अशा प्रकारच्या समस्या त्यांना तिथं जाऊन तुम्हाला सांगता येते, परंतु सप्टेंबरपर्यंत हे तुम्हाला करता येणार आहे. त्याच्यानंतर मग तुमचे हे जे दाखले आहेत हे ॲक्सेप्ट करणार नाहीत. म्हणजे आता कारण दाखवून तुम्ही अजूनही हयातीचा जो दाखला आहे तो तहसील कार्यालयामध्ये जमा करू शकता. 30 तारीख शेवटची होती, 30 जून, परंतु काही कारणास्तव तुमचं दाखल करणं नाही झालं तरी काही हरकत नाही. आतासुद्धा तुम्ही तिथं काहीतरी कारण दाखवून त्यांना हे सबमिट, हा जो हयातीचा दाखला हा सबमिट करू शकता सप्टेंबर महिन्यापर्यंत. तर अशा प्रकारे तुम्ही हा दाखला सबमिट करा आणि तुम्हाला याचं जे अनुदान आहे हे तुम्हाला म्हणजे मिळणार आहे. परंतु तुम्हाला लवकरात लवकर जाऊन हयातीचा दाखला तहसील कार्यालयामध्ये जमा करायचा, म्हणजे जेणेकरून तुमचं हे जे अनुदान आहे जुलै महिन्याचं हे सुद्धा मिळणार आहे, ऑगस्ट महिन्याचं सुद्धा मिळणार आहे, म्हणजे सप्टेंबर महिन्यात मिळणार आहे. जेवढा जास्त उशीर करसाल तेवढा जास्त तुम्हाला अनुदान मिळणार नाही, म्हणजेच की मागचे अनुदान तुम्हाला मिळणार नाही, पुढचे जे अनुदान आहे तेच तुम्हाला मिळत राहणार आहे. म्हणून लवकरात लवकर हयातीचा दाखला जमा करून द्यावा. तर अशा प्रकारे हे जे अनुदान आहे यामध्ये खूप 8-10 दिवसांचा जो वेळ आहे हा लागणार आहे आणि म्हणूनच सर्व निराधार बांधवांमध्ये नाराजी या ठिकाणी व्यक्त होत आहे, कारण की त्यांना अतिशय गरज असते या पैशांची, या अनुदानाची, कारण की त्याच्यावरच त्यांच्या जे गरजा आहेत ते भागवल्या जात असतात. कुणाचे औषध गोळ्याचे असते, कुणाचा बिमारीचा प्रॉब्लेम असते, तर अशा प्रकारे त्यांना या ठिकाणी प्रॉब्लेमला फेस करावं लागतं आणि म्हणूनच त्यांच्यात नाराजी आहे, कारण की उशीर होत आहे पैसे द्यायला सरकारला. तर या 8-10 दिवसाचा जो कालावधी आहे हा या अनुदानासाठी लागणार आहे. तर आता लवकरात लवकर जाऊन तुम्ही हयातीचा दाखला तहसील कार्यालयामध्ये जमा करून द्या, म्हणजे पुढे तुम्हाला कुठलीही समस्या येणार नाही. तर व्हिडिओ आवडल्यास Technical Marathaji या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.